Smart Ahmednagar news.
मढी ग्रामपंचायत सदस्यांची सदस्यता रद्द करण्याची एमआयएमची मागणी. लोकप्रतिनिधी कायद्याअंतर्गत सदस्यता रद्द करा, डॉक्टर परवेज अशरफी. नगर. सध्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात तसेच ज्या ज्या राज्यात भाजप किंवा त्यांच्या घटक पक्षाची सरकार आहे तिथे काही जातीवादी संघटन सक्रिय झाले असून या जातीवादी संघटना एकच काम करत आहे, ते म्हणजे मुस्लिम अल्पसंख्याक समाजाविरोधात भाष्य करणे, त्यांचे दर्ग्याची विटंबना करणे, मशिदीची विटंबना करणे, मुस्लिमांच्या जागांवर कब्जे करणे, आपल्या भाषणात मुस्लिम अल्पसंख्याक समाजाला उद्देशून खालच्या पातळीची टीका करणे, मशिदीवर जाणून बुजून गुलाल फेकणे, बुरखाधारी महिलांची छेड काढणे, दर्ग्यावर कब्जा करून सामान्य जनतेला आपले धार्मिक स्थळ असल्याचे चुकीची माहिती देऊन जातीय तेढ निर्माण करणे, मुस्लिम अल्पसंख्याक समाजाचा युवा एकटे दिसले तर काही जातीवादी संघटनेने गुंडांनी त्यांच्यावर नकळत हल्ला करणे, गौरक्षकच्या नावाखाली शेतकऱ्यांचे गाड्या धरणे, नंतर तडजोड करून सोडून देणे, तडजोड झाली नाही तर पोलिसांच्या ताब्यात देणे, मुस्लिम समाजावर आर्थिक बहिष्कार टाकणे असे अनेक प्रकारे मुस्लिम अल्पसंख्याक समाजाला लक्ष्य करत आहे. असे प्रकार सर्रास चालू असल्याचे एमआयएम जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी यांनी सांगितले. हे सर्व घडत असताना सरकार प्रशासन त्यांनी बग्याची भूमिका पाहायला मिळाली. जणू काही त्यांना वरिष्ठांचे आदेश आहे की कोणतीच कारवाई करू नये. याचाच फायदा घेऊन मढीगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर येथील ग्रामपंचायत सदस्यांनी लवकरच होणाऱ्या मढी यात्रेत मुस्लिम अल्पसंख्याक समाजाला दुकाने लावण्यास बंदी घालण्याचा ठराव पारित केला आणि बातमी पूर्ण देशात आगीसारखी पसरली. ठराव पारित करून संबंधित ग्रामपंचायतने भारतीय संविधानाचा अपमान केला असल्याचे आरोप एमआयएम जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी यांनी केले व एमआयएम अल्पसंख्याक विकास मंडळ समस्त मुस्लिम समाज ट्रस्टच्या वतीने महाराष्ट्राचे राज्यपाल यांना जिल्हाधिकाऱ्यामार्फत निवेदनाचे पत्र दिले. पत्रात पुढे नमूद केले आहे की मढी देवस्थान हे खूप जुने देवस्थान असून तिथे व यात्रेत भाविक दर्शनासाठी येतात. तसेच यात्रेत सर्व धर्माचे नागरिक दुकाने लावून आपले जीवन जगतात. परंतु मढी ग्रामपंचायत सदस्याने मुस्लिम समाजाविरोधात जो ठराव मंजूर केला आहे ते भारतीय राज्यघटनेचा अपमान असून या ग्रामपंचायत सदस्य या ग्रामपंचायत सदस्यांवर लोकप्रतिनिधी कायद्याअंतर्गत कारवाई होणे गरजेचे आहे. निवेदनाचे पत्र राज्यपाल, मुख्यमंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले आहे. डॉक्टर परवेज अशरफी, अठ्ठ्याण्णव नऊ हजार पासष्ट ऐंशी.